khamgaon शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच आगामी दिवसात शांतता व सौहार्दपूर्ण वातावरण टिकून राहावे यासाठी शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर नीरज तांबे, खामगावचे उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्यासह पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत शहरातील सामाजिक सौहार्द, कायदा सुव्यवस्था आणि उत्सव काळातील सुरक्षितता या विषयावर सविस्तर चर्चा झाली. नागरिकांनी यावेळी आपापल्या सूचना मांडल्या तर प्रशासनाने त्या गांभीर्याने ऐकून घेऊन अंमलबजावणीसाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की शहरात शांतता व ऐक्य टिकवणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. पोलीस आणि नागरिक यांचा परस्पर समन्वय ठेवल्यास कोणताही उत्सव आनंदात व शांततेत पार पाडू शकतो. बैठकीत गणेशोत्सव यांसारख्या उत्सव काळातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियंत्रण आणि शहरातील गर्दीच्या ठिकाणी विशेष दक्षता यावर भर देण्यात आला. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले तर नागरिकांनी शांततेत सण साजरा करण्याची ग्वाही दिली. या बैठकीत उपस्थित सर्वांनी एकमुखांनी शांततेचा संदेश दिला आणि शहरातील प्रत्येक उत्सव हा सर्वांच्या सहभागातून सौहार्द जपत पार पाडू असा निर्धार व्यक्त केला. Yuva Kranti News साठी डी ललित, khamgaon.
सगळे मिळून मिळून मिसळून आम्ही काम करत असतो आणि हे पार पाडत असतो. आणि साहेब, आता तुम्ही नवीन आहे, लोढा साहेबही नवीन आहे. आमचं गाव इतकं वेगळं आहे, विचित्र नाही म्हणणार, वेगळं आहे की इथले 2-3 गणपतीचे बंदोबस्त ज्यांनी काढले त्याला महाराष्ट्रात कुठंच काही त्रास नाही होत. काही नाही. तर त्यांना तिथल्या मिरवणुका, तिथले सण एकदम इझी वाटायला लागतात. हे इतकं विविधतेने नटलेलं आमचं गाव आहे आणि कोणाचंच काही नसते पण सगळंच असतं. म्हणजे त्या मूर्तीची कोणाचं काही घेणं नसते, पण त्यात प्रत्येकाला आपला रोल काहीतरी दाखवायचा असतो. त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला थोडंसं यावेळेस थोडंसं आपल्याला त्रासही वाटेल, ते थोडंसं आपल्याला लक्ष द्यावं लागेल. दोन्ही PI तसे पाहिले तर जुने आहेत, तसे पाहिले तर नवीन आहेत. तिन्ही जण, तिघही जण इथं होते पहिले पूर्वी काळी, आता पुन्हा बऱ्याच वर्षांनी आले, आता परिस्थिती बदललेली आहे. पण मी आपल्याला विनंती करेल की आपण सगळ्यांनी एकदा सगळ्या मंडळांना व्हिजिट केल्या पाहिजे, कारण बरेचदा काय होतं, मिरवणुकीमध्ये आपण सगळे नवीन आहात, मिरवणुकीमध्ये विषय चिल्लर असतो, तुम्ही तिथं हजर असता, पण तुम्हाला माहीत नसते नेमकं कोणाला सांगायचं की हे कंट्रोल कर.
तुम्ही जर मंडळांना व्हिजिट केला तर याच्या पूर्वीचे जे अधिकारी होते ते 3-3 वर्ष राहिले होते, तर त्यांना मंडळातल्या मुलांचे तिथे पदाधिकाऱ्यांचे नाव बाय हार्ट होते. समजा तानाजी आले तर प्रसाद ते निपटून घे, हे याला असा आवाज देतो निपटून घे, त्रिशूलमध्ये गेले तर शेखर भाऊ हे निपटून घ्या, शंभू भाऊ निपटलो, असं मंडळाच्या प्रत्येक की पर्सनचे नाव त्यांना माहिती आहे. तर एकदा तुम्ही व्हिजिट करून एकदा सगळ्यांशी एकरूप झालं पाहिजे. दुसरा विषय राजोरे साहेबांनी मांडला की आपल्या परवानग्यांच्या बाबतीत थोडं दिरंगाई झाली, निश्चित ती झाली असेल, पण कोणत्याही मंडळांनी परवानगीची वाट पाहू नका. मी सीओ साहेबांना सांगतो, प्रत्येकाने स्थापना करा, नंतरही कोणाचं राहिलं असेल आपण परवानग्या करून घ्या. मंडप अमोलभाऊ बोलले, अमोलभाऊचं कामच आहे उत्साह वाढवणं, पण मी अमोलभाऊ हा उत्सव लोकमान्य टिळकांनी आपल्या सगळ्यांना एकत्रित करायला सुरू केला. तुम्ही बोलले की हे मला मान्य आहे की आपण म्हणजे बोट ठेवलं कायद्यावर तो उत्सव साजरा होऊ शकत नाही, पण आता हळूहळू आपल्यावर वेळ आलेली आहे, तुमच्या माझ्यावर, की आता आपल्याला प्रत्येक मंडळाला कायद्याचं पालन करायला शिकवावं लागणार आहे. याचं कारण सांगतो, आपला देव आहे, आपण घरी मूर्ती बसवली की ती मूर्ती शेवटच्या दिवसापर्यंत 1 सेंटीमीटरही हलवत नाही, त्याला स्थापना म्हणतात. जेव्हा विसर्जन व्हायचं असते तेव्हा थोडीशी हलवतो, मग विसर्जनाला नेतो. म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने जर सांगायचं आपल्या धर्माचं ते सांगतोय, आपल्या मूर्तीला आपण इतकीशी क्रॅक पडू देतो. आणि आज अशी अवस्था झाली की आपणच प्रोत्साहित करतो, आपलेच मंडळाचे कार्यकर्ते आहे, सगळे मंडळ आपलेच आहे. परिस्थिती काय येते की एका लिमिटच्या वर मूर्ती झाली साहेब आमच्या गावात तयार. आम्ही त्या मंडळ आमचंच मंडळ, आम्ही समजून समजून थकलो, करू नका रे बाबा, करू नका रे बाबा, ते केली हाईट त्याची केली तर केली, ते मूर्ती रूप बदलणारी होती, तर ती आहे सध्या पोझिशनमध्ये, तर ती पूर्ण मिरवणूक पास करते. त्या मूर्तीला उभं केलं तर ती अडकते आणि ती मूर्ती एक्सपांड व्हायची. मग आता मिरवणुकीतून तर न्यायची, आग्रह आमचा काय, मिरवणुकीतून न्यायची, त्याच रस्त्याने न्यायची. मग आता आम्ही या राजूभाऊ पवारला म्हणलं जा बाबा काढून पहा मूर्ती. मूर्ती काढताना ज्या अडचणी आल्या त्यानंतर काय करावं लागलं, त्या मूर्तीचं एक्सपान्शन थांबवावं लागलं, त्याचे 2 पंख काढावं लागले. मग तुम्हीच तुमच्या देवाची विटंबना करताय, मग हे आपल्याला शोभण्यासारखं आहे. आपले 2 मंडळ असे आहेत की ज्यांच्या मूर्त्या एवढ्या ह्यूज आहेत का पहिले गणपती बाप्पाला बसवावं लागते आणि मग मंडप लावावा लागतो, मंडपातून जातच नाही. एक मूर्ती मंडपात घालायच्या वेळेस मी होतो, काय केली यार आम्हाला धाकी पडलो तर मंडप पडते का मूर्ती पडते? तुम्ही ट्रॅक्टरचं बोलले, एक ट्रॅक्टर ह्याच अशा मोठ्या मूर्तीचं ट्रॅक्टर फरशीवर आलं ना, त्या कार्यकर्त्याच्या ते पलटवल्या जाय ना पोलीसच्यानं पलटवल्या जाय ना काय कोणाच्या ना. आम्ही 50-50 जण ते ट्रॅक्टर लोटून राहिलो, पलटवायला पाहून राहिलो. आणि मग जेव्हा खाली पाहिलं तर त्या ट्रॅक्टरचं जे चाक होतं, त्याचा जो पाटा होता तो क्रॅक होता आणि तो इतका तुटायवर आला होता का म्हटलं आज जर ही मूर्ती पडली तर आज गावची मिरवणूक होत. मग पूर्ण चौक खाली करावा लागला, हळूहळू ते सरकावं लागली. मग माझं म्हणणं आहे, इतकं अंगाच्या वर असेल तर करावं कशाला? आपल्याला आपल्या देवाला आनंदात, प्रेमात, उत्साहात गावात आणायचं आहे, त्यांची स्थापना करायची आहे, त्यांचं विसर्जन करायचं आहे, तर आपल्याला सहन होईल आणि देवालाही सहन होईल एवढंच केलं पाहिजे. आपण इतकं वर चाललो आता का ऐकायला कोणी तयार नाही. आणि शेवटी होते काय साहेब, आम्ही या लोकांच्या भरोश्यावर असतो, हे लोक आम्हाला इथं बसवतात. तुमच्या ज्याने एवढं काम नाही होत, मंत्री असून साहेब ऐकत नाही, मंत्री असून. अरे बाबा हे काय, हे काय. त्यामुळे आपल्यालाही आता करावं लागेल. आणि नाही तर कसं असते मग यांचं तोंड दाबून बुक्क्या दाबून. मंडप सरको म्हटला, काऊन म्हटलं, भाऊ फोन करा, मी फोन लावतो, हा कसं काय म्हटलं, ठीक आहे करावं लागेल. आणि नंतर त्या मंडपाने ट्रॅफिक अडली की ते ट्रॅफिक वाले फोन करा, मंडप जास्त बाहेर आला सांगा ना अंदर घ्यायला, फोन करा, येईलच फोन, कसं काय घ्या अंदर. पण दोन्हीकडून मीच फोन करतो. इतकी पंचायत यांना ऐकावं लागतं. त्यामुळे आपण सगळे नियमात राहिलो तर आपणच सगळे फायद्यात राहू. आणि नियम काही कोणी अतिरेक नाही करू नये. आज डीजे सगळीकडे वाजतात, आपल्याला माहित नाही वाजतात, आपल्या गावात वाजतात, बाहेरही वाजतात. तो कंट्रोल आपल्यासाठी ठेवायचं सांगून राहिलो मी. हे कोणी त्या डीजेच्या साऊंड समोर असतात का पोलीस मंडळी, SDO साहेब, तहसीलदार साहेब? आपण असतो. संध्याकाळी घरी गेले की बायको काय म्हणते, पोरं काय म्हणते ऐकून येत अर्धा घंटा, इतके कान बधीर असतात. पण आपल्याला वाजवायचा आहे. आणि माझं म्हणणं आहे, जर तो कंट्रोलमध्ये ठेवला, गाणंही तेच असते, त्याचं बासही म्हणजे तेच गाणं वाजणार असते, त्याच्यावरच तुम्हाला आवडते नाचायला, फक्त आवाज कमी असते. असं काय आहे का जोरात आवाज झाला तर नाचा वाटते. पण आपण जर कंट्रोल केलं नाही तर आपल्याला माहीत नाही की आपली मिरवणूक सगळ्या लोकांच्या एरियातून जाते आणि सगळ्या मिरवणुकीच्या आजूबाजूच्या घरांमध्ये म्हातारे लोक राहतात. त्या लोकांची काय हालत घरात असते, आपल्या जर घरातला व्यक्ती असेल तर आपल्याला समजते, नाही तर आपल्याला काही समजत नाही. म्हणून आपल्याला पोलीस प्रशासनाला सहकार्य करून काम करावं लागेल.
कोणाला काही माहिती मिळत असेल, ज्या काही घटना सध्या कानावर आल्या तर आपल्या गावात इतके मोठे अधिकारी बसलेले आहेत, पटकन फोन करायचा आणि सांगायचं की असे समाजकंटक असं असं करतात आहे, हे तुम्ही लगेच आळा घाला आणि हे बंद करा. आपण काय करतो, सियाराम उधर ऐसा ऐसा दिखा, शेखर बोला होता, संजू बोला, अरे ऐसा ऐसा दिखा. आपलं गाव इतकं फास्ट आहे साहेब, आमच्या म्हणजे या भारतात मोबाईल नव्हते तेव्हापासून आमचं गाव या बाबतीत इतकं फास्ट आहे की ज्या कॉर्नरला जर एखादी गोष्ट झाली तर तुम्ही गाडी घेऊन निघा, तिकडच्या कॉर्नरचा माणूस तुम्हाला पहिलेच सांगते कसं झाले, इतकं फास्ट. त्यामुळे माझी विनंती आहे की जबाबदार व्यक्तीला अशा घटना होत असतील तर आपण सांगितलं पाहिजे. आज आपण पाहतो की रील काढायचं फार हौस आलेली आहे. रील काढण्याच्या बाबतीतही आपण कंट्रोल केलं पाहिजे. मागच्या वेळेस एका मुलांनी मिरवणुकीत नाचताना भगवा झेंडा घेऊन नाचला, त्याच्या मित्रांनी ती रील एडिट केली, त्याच्या मागचं बॅकग्राऊंड कट केलं, त्याच्या मागे मस्जिद ठेवली आणि ते स्टेटस ठेवलं. मग पोलिसांनी त्याला उचललं. ज्यानं केलं त्याला माहीत नाही, म्हणजे ज्यांनी झेंडा फिरवला त्याला माहीत नाही, ज्यानं एडिट केलं तो सोडून गायब झाला, झेंडा फिरवणारा अंदर होता. म्हणजे त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की बा रीलच काढायची आता आपल्या मंदिरासमोर काढा, आपल्या मंदिरासमोर रोज हनुमान चालीसा म्हणा, रोज आरती करा, चांगली रील काढा. पण ह्या अशा विक्षिप्त रील तयार करून आपल्या उत्सवाचं वातावरण बिघडता कामा नये. आपणही सगळ्या या स्टेटसवर रीलवर लक्ष ठेवलं पाहिजे की एखाद्या पोरानं चुकून ठेवली, मान्य आहे, आजकालच्या पोरांना लक्ष नसते, मिरवणुकीत नाचताना एखाद्या मस्तान चौकात काढली कोणाची रील, तर मागे मस्जिद आहे, त्यांनी त्याचा रील काढला आणि मागे जर मस्जिद आली की स्टेटस ठेवलं तर आपलं काम आहे की त्याला फोन केला पाहिजे, पहिले ते स्टेटस डिलीट कर आणि ठेवू नको पहिले कर. तर ह्या बाबतीत आपल्या सगळ्यांना सजग राहायची आवश्यकता. यांचं काय, यांना ड्युटी करायचीच आहे, हो म्हणा का नाही म्हणा. आपलं तरी ठीक आहे की मिरवणुकीत जायचं का आपण ठरवू. जसं मी आहे, आता मी वर्षभर सगळ्या मंडळांना भेटी दिल्या आणि नाही गेलो तिकडे जगदंबा चौकात, मला काय फरक पडतो. यांना तर पूर्ण मिरवणूक पार पाडून सगळे गणपती पास करून विसर्जन होईपर्यंत हे जागेवर उभे असतात. दरवर्षी आम्ही रात्री शेवटचा गणपती पास झाला की 1:30-2 वाजता सर्व पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही घरी जातो. जाताना तलावावर माहिती घेतो की किती मंडळांचे गणपती आले, या विहिरीवर किती मंडळांचे गणपती आले. तर आपल्याला काहीच फरक पडत नाही, पण यांना शेवटपर्यंत थांबावं लागतं. आणि मग शेवटी असं आहे, आता तुम्ही ऐकतच नसाल तर कायदा त्यांच्या हाती आहे.
त्यांना हे शांततेत करून घ्यायचंच आहे. तुम्हाला करायचं की नाही करायचं ते तुम्ही ठरवा, पण त्यांना करून घ्यायचंच आहे आणि ते करून घेणारच आहे. पण त्याच्या जो आड येईल त्याला कायदा सोडणार नाही, हे सगळ्यांनी मनाशी पक्क बांधून घ्या. राहिला बाकीचा विषय, तर मंडळांना ज्या ज्या अडचणी असतील त्यांनी मला फोन करून सांगावं. आपापल्या भागातील सर्व शांतता कमिटीचे सदस्य, सर्व मंडळांचे पदाधिकारी यांना सांगावं. येणाऱ्या 2-3 दिवसाच्या आत सर्व रस्त्यांची साफसफाई झाली पाहिजे. विहिरीचं जे खोलीकरण आहे, साफसफाई ती झाली पाहिजे. जनुना तलाव असेल, काँग्रेस भवनची विहीर असेल, घाटपुरी असेल, तिथे विद्युतीकरण, क्रेनची व्यवस्था ही झाली पाहिजे. मिरवणूक मार्गावर बॅरिकेड्स जे गल्ल्यांमधून.